चला लेकी बाळा हो, आज का राजस्थानची भाजी बनवून दाखवते तुम्हाला. राबोडीची भाजी करून दाखवते तुम्हाला. आपल्या महाराष्ट्रात भेटतच नाही ती, पण मी तुम्हाला बनवून दाखवते. माथ्यान त्यांनी मला पाठवली, तुम्ही पण घ्या, पण आजी कशी बनिती ते पहा आणि मग घ्या. आता चला मग तुम्हाला मी झटपट दाखवते करून. राबोडीच्या भाजीला काय काय लागतं ते मी तुम्हाला दाखवते लेकी बाळींनो. मिरच्या घेतल्या 7-8, 7-8 कांद्या लसणाच्या घेतल्या, तुळशीक मोहरी घेतली, जरशीक जिरे घेतले, हळद घेतली, जरशीक चमचेभर मीठ घेतले, 2 कांदे घेतले, टमाटर एक घेतले. आता एवढं कापीते आणि पटक्यात चालू करते. आता लेकी बाळी हो, कांदा टमाटर कापून घेतले. ही राबोडी का मोडीते भिजायला टाकीते. गरम पाणी असलं तुम्हाजवळ तर गरम पाणी टाका, नसलं तर गार पाणी टाका. दोन्ही जरी टाकीले पण एक एकच टाकून पहा. अगोदर गार टाका, भिजती का कशी, नाही जर भिजली तर गरम टाका, पण एक खटी नका टाकू, भिजली पाहिजे, भिजलेलं मत होईल. तर मी गारच पाणी टाकीते, मग गारच पाणी. आता हा भिजू घातली. आता लेकी बाळी हो, ती राबोडी भिजूस तर कांदा, मीठ, लसूण आणि मिरच्या हे तिन्ही वाटून घेते. आता एवढं वाटून घेते, असं बारीक वाटायचं, मग चवदार कालवण लागत, भाजी लागती. कोणची जरी केली तरी बारीकच वाटीला जायचं. आता नवीन पदार्थ आहे महाराष्ट्रात आलेला आपल्याला. आता वाटून झाले, काढून घेते. लय बारीक वाटलंय मे बी, तुम्ही वाटी जा बारीकच. लेकी बाळी हो, आता मीठ, लसूण, मिरची वाटून घेतले. आता सगळं पदशीर झाले. आता चूल लय चांगली चेतली. आता कढई ठेवून घेते मी. आता थोडं तेल टाकीते. आता का लेकी बाळी हो, जिरे मोहरी टाकीते. आता लसूण टाकीते. लेकी बाळी हो, आता कांदा टाकीते परतायला. आता का कांदा परतलाय, आता टमाटे टाकून घेते.
आता वाटलेलं वाटण टाकून घेते. आता परतू परतू घेते. आता हे कढीपत्ता आहे, हे सुद्धा थोडा सोडून घेते त्याच्यामध्ये. ह्या बाहेर आता हळद आणि मिरची त्यांनाच दिलेली आहे रबुडेवाल्यानं. आता ही पण त्याच्यात टाकून घेऊ आपण. आता या रबडीबरोबर त्यांनी पण हेच मसाला दिला, धने पावडर, ती पण टाकून घेऊ. सगळं सोबत दिलं त्यांनी मला. आपल्या महाराष्ट्रात नाही भेटत. तुम्हाला जर ऑर्डर करून जर घ्यायचं असलं तर तुम्ही पण घ्या त्यांच्याकडून. रबडीन ते तुमच्या सोबत येईन सगळं संगच. आता हळद टाकीते, आता मिरची टाकीते, धन्या पावडर टाकीते. तर रबडी लई भारी फुगली. आता ती त्याच्यात टाकून घेऊ आपण. अशी मिक्स करायची. आता तशी खाली तरी भारी लागती आणि चपाती सगळं खाल्ली तर आणखीनच चवदार लागती. आणि भाजूनही खाता येते, तळूनही खाता येते. तुम्हाला जसं परवडन तसं खा करू. लेकी बाळी भाऊ वाटतं नीट शिजून नाही द्यावा, पण तशीच खावा, इतकं मला भारी चव येते त्याची. मसाला ते लई सगळं व्यवस्था शिरपाव असले त्याला. आता थोडंसं पाणी टाकीते. लेकी बाळी हो, तुम्हाला जर भेटत असली ना अशी भाजी, आपल्याकडं तर नाहीच भेटत, पण तुम्ही पण ऑर्डर करा, तुम्ही पण बोलून घ्या ती ऑर्डर करून, तुम्हाला जर आवडत असली ही भाजी तर. पण लई भारी लागते खायला. तुम्ही तळून खा, नाही तर चुलीत भाजून खा, नाही तर अशी भाजी करून खा. भाजी तर लईच भारी लागती आणि तळून तर जशा पापडच अशी चवदार लागती याची भाजी, लई भारी लागती भाजी याची. आजीच्या हेड्यावर बघा आणि बोलून घ्या अशी भाजी करायला तुम्हाला. आजी आवडी भाज्या आवड्या म्हणून त्यांनी मला पाठवली ही भाजी करायला. अशी गदा गदा शिजून द्यायची. कसा आवाज येतोय, कशी तरी आली. आता लेकी बाळी हो, लय भारी शिजली. आता आपण उतरून घेऊ. आता कशी झाली ती मी तुम्हाला दाखवते. आता मी पण खाते आणि तुम्ही पण खा. इतकी लेकी बाळी हो, इकडे ही रगुडीची भाजी ना आपल्याकडे भेटत नाही. मी जर भेटत असती तर तुम्हाला किती बाऱ्या बनवून दाखवली असती, हप्त्यातून 2-3 बाऱ्या. पण ही अशी जर भेटली तुम्हाला तर अशीच बनवून खा तुम्ही. तर याची का चव मी तुम्हाला खाऊन दाखवते. लय भारी झाली. वाटतं किती खावा आणि किती नाही. लेकी बाळी हो, तुम्ही पण खा माझ्याबरोबर येऊन शीत. लय भारी. मी तर बाई एवढी खाऊन घेईन. आणि तुम्हाला नाही जमली ना तर ही भाजी करता माझ्याजवळ या, मी बनवून दाखवते तुम्हाला. आपल्याजवळ हाय अजून शेण, इथं या, आम्ही बनवून तुम्हाला खाऊ घालतो.